सगळ्यांनी गाडी बसून घ्यायचं आणि ही गाडी कोणाची गाडी काढा बरी.
घ्या सेंटरला बाई.
मराठा योद्धा जे गेल्या सात महिन्यापासून मराठ्यांच्या मुलासाठी, सगळ्या लेकरा बाळाच्या कल्याणासाठी जे संघर्ष करीत आहेत ते म्हणून दादा, ज्यांचं उपोषण आता एक सतरा दिवसानंतर सोडलेलं आहे, परंतु त्यांची परिस्थिती बघा, त्यांचे हाल बघा.
पुढे घ्या थोडं.
जो मराठ्यांसाठी योद्धा लढतोय आणि प्रत्येक मराठा समाजाच्या बाळ लेकरा बाळाच्या कल्याणासाठी तो माणूस लढतोय, या माणसाच्या पाठीशी उभारणे प्रत्येक समाजाचं कर्तव्य आहे. म्हणून भावांनो, एकदा जोरदार मनोज दादाच्या नावाने टाळ्या वाजवा. ज्यांच्याकडे दिन नाही, रात्र नाही, दिवस नाही, चोवीस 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 तास मराठ्यांच्या मुलासाठी जो समाजसेवा, जो सभा घेत आहेत, जे लोक जागृत करतायत, त्या माणसासाठी आज आपण सगळ्यांनी एकत्र आला, त्याबद्दल पुन्हा निंदूर गावांचे मी आभार मानतो. दादा दोन मिनिटात येतील.
गाडीत बसवा गाडीत. अय बद्रे बद्रे
नवीन बापू, रस्ता करून द्या.
मामा घ्या पुढे, घ्या पुढे, लाईव्ह चालू आहे.
सर्वांनी शांतता धरायची. दादा दोनच मिनिटात येणार आहेत.
आपल्या गावाचं भाग्य संघर्ष योद्धा आत्ताच आपल्या नगरीला पाय लागले त्यांचे आणि आता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून लगेच या ठिकाणी आपल्याला भेट देऊन शुभेच्छा देणार आहे. सर्वांनी जिथे जागा आहे तिथेच उभे राहायची कृपा करावी, कोणी गडबड गोंधळ करू नका.
जोरदार घोषणा द्यायची. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा, एक मराठा. रस्ता सोडा.
सांग सांगितलं सांगितलं.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं.
मामा पुढे घ्या थोडं दाबून.
एक मिनिट. हॅलो, हे बघा, आता बाकीचे लोक गर्दी नाही करू, बाजूला सरकून जा, बाजूला सरका. हॅलो, चला बाजूला बसा, बाजूला बसा.
गर्दी कमी करा एकदम. फक्त दोनच मिनिटं, दोन मिनिटं फक्त दादा घेणार आहे, दादाला वेळ नाही. कृपा करून गर्दी कमी करा. हा खाली बस.
चला बाजूला या बाकीचे. या ठिकाणी प्रोटोकॉल तोडल्यामुळे दादांची मी या ठिकाणी माफी मागतो आणि दादाला या ठिकाणी मार्गदर्शन करावं असं त्यांना विनंती करतो. शांतता ठेवा, सगळे शांत व्हा.
या निल्लोड गावातील जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय, रामकृष्ण हरी.
हे व्यासपीठ आज धर्माचं आणि मी वारकरी संप्रदायाला मानतो, मी हिंदू संस्कृतीलाही मानतो. नियम पाळायचा आपण सुद्धा शिका. मी आतापर्यंत अकरा सप्ताहात भेटी दिली असती, एकाही ठिकाणी मी नाही बोललो, कारण हे व्यासपीठ जातीचं नाही आज, हे धर्माचं आहे. इथे जातपात नाही आली पाहिजे, कारण नियम आपल्याला पाळावे लागणार आहे. हे एवढंच एक व्यासपीठ असं आहे, सगळ्या जाती धर्माला एकत्र ठेवतो. हातात माईक दिला म्हणून स्वस्वार्थासाठी किंवा स्वतःच्या जातीसाठी काही बोलायचं त्यात मी नाही मोडत. वारकरी संप्रदाय आपल्या संस्कृतीची जपवणूक करत आहे आणि वारकरी संप्रदाय हा आपल्याला अन्यायाविरुद्ध लढायचा शिकवतोय. ही संस्कृती आपण सुद्धा जपली पाहिजे. तुम्ही या गादीचा सुद्धा मान ठेवायचा शिका. महाराज बाजूला गेले तर तुम्ही गादीवर उभं राहिला, तुम्हाला काय वाटलं तरी पाहिजे. आपल्या संस्कृतीचं जर आपणच पालन नाही केलं तर कोणी बोट घालीन त्याच्यात. मी जातीसाठी माझा स्वार्थ नाही गाजू शकत.
काढून टाका.
मला आणखीन व्यासपीठ आहे जातीच्या बोलण्यासाठी. जातीचा विषय मांडायला माझ्याकडे खूप मोठाले व्यासपीठ आहे. या धर्माचा धर्माच्या व्यासपीठाचा उपयोग करून मी इथं एका जातीचं हे व्यासपीठ नाही बनवू शकत आणि ते कोणत्याच जातीनं करायचं सुद्धा नाही, कारण एवढेच एक स्थान पवित्र पवित्र स्थान आहे की जिथं सख्या भावासारखे आपण सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येतोय. म्हणून या ठिकाणी मी आरक्षणाबद्दल तुम्हाला काहीच बोलू शकत नाही एका जातीचा विषय. मी तुम्हाला महाशिवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि जाताना एवढंच सांगतो, जी लढाई आपण हातात धरली ती जिंकायची, एकजूट राहा. पुन्हा मी आपल्या या धर्माच्या.